नमस्कार, मी नम्रता Patil's Rasoi and Artsमध्ये आपलं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आणि आज आपण पोटॅटो चीज बॉल कसे बनवायचे ते पाहूया. अर्धा किलो मी बटाटे उकडून घेतलेले आहे, त्याची सालं काढून घेतलेले आहेत आणि हे गरम गरम असतानाच आपल्याला बटाटे फोडून घ्यायचे आहेत. मॅशरने चांगले मऊ करून घ्यायचे आहेत. बटाट्याच्या फोडी दिसल्या नाही पाहिजे त्याच्यामध्ये, त्या पद्धतीने आपल्याला मऊ करायचे आहेत. दोन हिरव्या मिरच्या मी कमी तिखटवाल्या घेतलेल्या आहेत आणि थोडंसं अद्रक घ्यायचं आहे, साधारणतः एक इंच, आणि ते आपल्याला खलबत्त्यात कुटून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर त्याच्यात थोडासा बटाटा टाकायचा आणि काढून घ्यायचा, कारण कमी असल्यामुळे चमच्याने निघणार नाही. अर्धा चमचा याच्यामध्ये ओवा टाकायचा हातावर मळून, अर्धा चमचा ओरिगॅनो टाकायचे आहे आणि अर्धा चमचा याच्यामध्ये टाकायचा आहे चिली फ्लेक्स. तुम्ही जर जास्त तिखट खात नसाल तर दोनपैकी एकच वापरा, एक तर चिली फ्लेक्स वापरा किंवा मिरची वापरा. आता याच्यात कोथिंबीर टाकायची आहे मूठभर चांगली, चवीनुसार याच्यात मीठ टाकायचं आहे. आता याच्यामध्ये दोन टेबलस्पून टाकायचं आहे तांदळाचं पीठ आणि एक टेबलस्पून टाकायचं आहे कॉर्नफ्लॉवर. आणि हे दोन्ही तुमच्याकडे नसतील तर तुम्ही ब्रेड असतील ना तर चार ब्रेड घ्या अर्धा किलोसाठी. ब्रेडचे तुकडे करा आणि मिक्सरमध्ये बारीक वाटून बटाट्यामध्ये टाका. एक चमचा घेतलेला आहे कॉर्नफ्लॉवर. आता हे सगळं आपल्याला चांगलं मळून घ्यायचं आहे. चांगलं मळून घ्या. त्याच्यानंतर आपल्याला एक दहा मिनिटासाठी झाकून ठेवायचं आहे. आता कोटिंगसाठी आपण घेतलेला आहे तीन चमचे कॉर्नफ्लॉवर आणि तीन चमचे घेतलेला आहे मैदा. दोन्ही समान घ्यायचं, थोडंसं जास्त बनवा कारण बॉल पूर्ण बुडले पाहिजे त्याच्यामध्ये. आता याच्यामध्ये टाकायचं आहे पाणी. खूप पातळ पण नाही आणि खूप घट्ट पण नाही, तर त्या पद्धतीने आपल्याला पेस्ट करून घ्यायचे आहे. हे बघा, गुठळ्या पूर्ण त्याच्या मोडून घ्यायच्या आहेत. ब्रेड क्रम्स पण आपल्याला लागणार आहे कोटिंगसाठी. तर मी ब्राऊन ब्रेड घेतलेले आणि ते तव्यावर चांगले कुरकुरीत होईपर्यंत भाजून घेतले आणि मिक्सरमध्ये वाटून घेतले. किंवा टोस्ट येतात साधे टोस्ट बाजारात, ते घ्यायचे मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे, किंवा बटर असतात ते बारीक करून घ्यायचे जर ब्रेड क्रम्स नसतील तर. आता चीज पण आपल्याला कापून घ्यायचं आहे, चार भाग करून घ्यायचे आहेत चीजचे. तर ही सगळी तयारी आधी करायची आहे, म्हणजे आपल्याला बॉल्स बनवायला सोपं जातं.
आता आपल्याला एक गोळा घ्यायचा आहे, किती मोठे ठेवायचे त्या हिशोबाने, आणि दाखवल्याप्रमाणे आपल्याला बॉल्स करून घ्यायचे आहेत. आणि चीज बरोबर मधोमध जाऊन द्यायचं, एक साईडला राहिलं नाही पाहिजे. एक साईडला जर चीज गेलं ना तर मग तळताना आपलं चीज आहे ना ते बाहेर येतं, म्हणून व्यवस्थित आपल्याला बॉल तयार करून घ्यायचे आहेत दाखवल्याप्रमाणे. हे बघा, आता अजून एक बॉल दाखवते. जसं आपण पुरण भरतो त्या पद्धतीने थोडंसं हाताने गोल करायचा आणि टाकून द्यायचा चीज आणि व्यवस्थित बॉल तयार करायचा. आता याला आपण कोटिंग करून घेऊया. तर कोटिंग पण चांगलं करायचं आहे आणि तुम्हाला पाहिजे तर तुम्ही डबल कोटिंग पण करू शकता. ब्रेड क्रम्स जास्त असतील तर जास्त कुरकुरीत होतील. तर हे बघा, असं कोटिंग करून घ्यायचं आहे आता आपल्याला दाखवल्याप्रमाणे. व्यवस्थित कोटिंग व्हायला पाहिजे त्याला. आणि कोटिंग जर व्यवस्थित झालं नाही तर मग बटाटा तेल जास्त पिईल. तर ह्या पद्धतीने कोटिंग करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला हे डब्यामध्ये ठेवून द्यायचं आहे आणि लगेच तळायचे नाही, याला सेट करायचं आहे. एक दोन तास चांगलं फ्रीजमध्ये ठेवून, फ्रीझरमध्ये नाही, फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. सेट करूनच तळायचे आणि दोन दिवस म्हटलं ना तरी हे पोटॅटो चीज बॉल राहतात. तर तुम्ही दुसऱ्या दिवशीसुद्धा तळू शकता, पार्टी वगैरे असेल तर. तर हे बघा, आपण सेट करून घेतले. आता मी तळून दाखवते. तर मी सगळे तळणार नाही, एक खाण्यापुरतेच पाच सहा तळून दाखवते. पहिल्यांदा तेल थोडंसं गरम करून घ्यायचं आहे, नंतर गॅस बारीक करायचा आहे आणि लो फ्लेमवरच आपल्याला हे चीज बॉल तळून घ्यायचे आहेत. बाकीचे चीज बॉल आहे ना ते मी माझ्या नातींसाठी पाठवणार आहे, म्हणून सगळे तळून दाखवत नाही. गॅस एकदम बारीक ठेवा आणि त्याचा कलर चेंज होईपर्यंत चांगले तळून घ्यायचे, तरच कुरकुरीत होतील. सात ते आठ मिनटं लागतात तळण्यासाठी. ते बघा कसे झालेले आहेत. आणि मुलांना तर खूप आवडतात हां हे चीज बॉल. तर असेच मी दुसरे पण तळून घेतलेले आहेत. किती कुरकुरीत झाले ते पहा. तर लहान मुलांची बर्थडे पार्टी वगैरे असेल तर असे चीज बॉल बनवा, आधीच बनवून ठेवा. फक्त तिखट नका बनवू, म्हणजे मुलं आवडीने खातात.